नमस्कार मित्रांनो, मी बघा आयाप्पाच्या मंदिराचं द- मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता जेवणासाठी उभी राहिलेली. लाईन आहे, खूप लाईन आहे बघा. खूप छान असं आयाप्पा मंदिराचं जेवण असतंय. आता ऊन पण लागतंय. हे बघा इकडे मंडप पण घातलेला आहे.
तिथं केलास का मंदिरात?
मंदिरात केवढी गर्दी होती तिथं काढायला भेटत
बाहेर ना करायचं.
येत आहे व्हिडिओमध्ये येत आहे.
काय व्हिडिओ मध्ये येऊन करणार?
हाय बाय करा की मला. हा मग अजून काय करायचं? तर आता मी आतमध्ये जेवायला चालले, पण अजून लाईनीतच आहे बघा, भरपूर लाईन आहे. तर नंतर थोड्या वेळानं मी तुम्हाला जेवणाचा व्हिडिओ दाखवते, काय काय जेवण आहे. आणि नक्कीच तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला जेवणाचा व्हिडिओ दाखवते.
जेवण.
हा मंडप घातलेला आहे. खूपच म्हणजे खूप पब पब्लिक जेवतं, खूप छान जेवण असतं. हे बघा इकडे जेवणाचा रूम तयार केलेला आहे आणि इकडे पब्लिक जेवणासाठी लाईन आहे. तर आता आत केल्याच्या नंतर जेवणाचे ताटाचं वगैरे मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते.
കൊടുക്കണോ?
तर आता मी इथे प्लेट घ्यायला आलेली.
अभी जा- जिसको जा, जाएगा तो हम खड़ा रह के करना पड़ेगा, चलेगा? ഇരിക്കാൻ ചെയർ എടുത്തിട്ട് ഇവിടെ ഇരിക്കേണ്ടി വരും. എവിടെ? ഇവിടെ ഇരിക്കാം. ആ.
तर इथं मी प्लेट घेतले. आता जेवण काय काय आहे बघूया आपण. बस एक मिनिट, सांबार,
ए यूट्यूबर है भाई, यूट्यूबर भाई, यूट्यूबर है, फोर अच्छा
वडा वडा <laughs> वडा.
सगळे काढून घ्यायचं का?
हा हा मग जेवण काय काय आहे? आपल्या देवाचा प्रसाद तर दाखवला पाहिजे ना.
हा, देवाचा.
मी जेवायला आले ना.
हा.
नाही पाहिजे मैं.
चिर कहीं वरना पर है तिरुति.
आचार दे ना. इथं बघा मस्तपैकी लोणचं आहे आणि इथे पापड आहे बघा. मी दरवर्षी जेवायला येते, खूप छान असतं जेवण.
रिपीट उधर है, उधर जाना पड़ेगा. रिपीट चाहिए तो उधर.
तर आता आपण तुम्ही बघू शकता मी जेवणाचं ताट घेतलेलं आहे. तर माझ्यासाठी टेबलच खाली नाही आहे. आता मला वाटतंय मला उभं राहूनच जेवण करावं लागतंय. नाही, तिकडे आतल्या साईडला आहे का बघूया. थांब, त्यांचं झालं का नाही काय माहिती नाही. हां, मा मी काय यूट्यूबवर. तर चला आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. आमच्या आमच्या एरियातल्या सगळे आम्ही आलेलो आहे, जेवायला बसतोय. खूप छान जेवण आहे, तर तुम्ही पण या जेवायला. आता जर तुम्हाला यायला नाही जमलं तर पुढच्या वर्षी नक्कीच आहे. आमच्या आयापाच्या जेवणारा गुलाबजामुन, खीर बीर सगळं आहे.
कमी भरत जाऊ.
ठीक आहे.
टाकू नको बाहेर आता. बस बस. कधीपासूनची पायावर. बाबू, काकीला उभं तरी राहायला दे, बसायला तर. थांब इकडे.
तर आता एवढी भूक लागली होती, सगळं ताटातलं संपून टाकलं.
हो, आमचा पण.
आता हे बघा, हे झालं का जेवण? हे लाजू नको, माजू नको, पोट भरून खा. काय हा, लाजायचं पण नाही, मागायचं पण नाही, पण पोट भरून जेवायचं.
भरपूर जेवणार आहे.
चला मग बाळा. तर चला धन्यवाद. तर तुम्हाला नक्की नक्कीच कमेंट करा, मला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.